नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे चारशे वाहनांमधून सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार दोनशे एक रुपया आणि सरासरी एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पस्तीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटी कांदा सहाशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर गोल्टा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. फुलबिग साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.